थंडी पडली की लगेचच आपल्याला गुळ शेंगदाण्याच्या लाडूची आठवण येते.
आणि हे गुळ शेंगदाण्याचे लाडू बघा किती खूप छान असे लुसलुशीत झालेले आहे, अगदी सहज तुटतात. तसेच तर गुळ शेंगदाण्याचे लाडू करायला अगदी सोपे आहे, म्हणूनच आज आपण अचूक प्रमाणात हे लाडू बनवणार आहोत. एकदा हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितला तर तुम्ही पहिल्यांदा लाडू बनवत असाल तर एकदम अचूक प्रमाणात बनेल, खूप छान असे बनवून तयार होतील तुमचे, अगदी सहज बनवू शकता. रेसिपी सोपी आहे. चला तर पटकन लाडूची रेसिपी बघूया. या ठिकाणी मी एक किलो शेंगदाणे घेतले, ते छान आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत भाजून घेतले. आता त्यात पाव किलो सुकं खोबरं घालायचे, हेही मी वजनीने घेतले, बरोबर पाव किलो आहे. त्यानंतर आपल्याला एक वाट एक किलो शेंगदाणे होते म्हणून एक किलो या ठिकाणी मी गूळ घेते. त्यानंतर पाव किलोच आपल्याला ओले खजूर घ्यायचे. जेवढे आपण शेंगदाणे घेतले होते तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. त्यानंतर मी पाव किलो पांढरी तीळ घेतली आहे. त्यानंतर पाव किलोच आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे. आता आपण संपूर्ण लाडूसाठी लागणारे साहित्य बघितले. आता फार तर काही अवघड नाही आहे. आपण हे शेंगदाणे थंड करून घेतले. आपण आता याचे साल काढून घेऊ. तर आता मी एका कढईत तीळ भाजण्यासाठी घेतली आहे. पांढरी तीळ पाव किलो घेतली होती, तर ती छान अशी पॉपकॉर्नसारखी फुलायला लागल्यावर आपण गॅस बंद करायचा आहे. छान अशी भाजून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता तिळीचा रंग बदलायला लागला आहे. आपल्याला आता या ठिकाणी गॅस बंद करायचा आणि तीळ छान दोन ते तीन मिनटं थंड होऊ द्यायची. त्यानंतर आपण मिक्सरचं भांड्यात आपण साल काढलेले शेंगदाणे घेऊया. थोडे थोडे करून आपल्याला सर्व वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर मी सगळ्यात आधी साल काढलेले शेंगदाणे घेते. नंतर आपल्याला थोडा गूळ घ्यायचा आहे. आपल्याला थोडे थोडेच वाटण काढायचे, जास्ती का टाकले तर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात ते फार चिटकून जातात. त्यानंतर थोडे खोबरे घालायचे. नंतर आपण खजूर घालूया आणि दोन ते तीन चमचे आपण आपण भाजून घेतलेली तीळ घालूया. आणि हे बॅटर जास्त असं बारीक नाही, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. मी अशा पद्धतीने वाटून घेतले आणि अशाच पद्धतीने आपण थोडे थोडे करून सर्व साहित्य असेच वाटून घ्यायचे. आता मी संपूर्ण मिश्रण वाटून घेतले. त्या तुम्ही बघू शकता जास्त जाड नाही, जास्त बारीक नाही. आता मी पाव किलो तूप घेतलं होतं, ते पाव किलो तूपही आपल्याला याच्यात सर्व ॲड करायचं आणि अशा पद्धतीने छान असे मिक्स करून घ्यायचे. हे लाडू थंडीसाठी अतिउत्तम असतात, म्हणून एकदा तुम्ही नक्की ट्राय करून सांगा मला कमेंटमध्ये, खूप छान असतात. तर अशा पद्धतीने आपण हे छान मिक्स करून घ्यायचे. कुठे कोरडे कुठे ओले राहिले नाही पाहिजे, सर्व छान असे मिक्स करून घ्यायचे. दोन्ही हाताने आपल्याला असे अशा पद्धतीने मिक्स करायचे आणि आपल्या साईजनुसार आपण लाडू वळायला घ्यायचे.
तर माझ्या साईजनुसार मी एकदम नॉर्मल असा मध्यम आकाराचा लाडू बांधते, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने मी मध्यम आकाराचा लाडू तयार करून झाला आहे. तुम्ही बघू शकता किती छान झाला आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी Marathi स्वयंपाकला आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.